पावसाळ्यात पोटाची काळजी घेण्यासाठी 5 टिप्स.
नमस्कार. पावसाळ्यात काहीतरी चमचमीत खावं अशी नॅचरली इच्छा होते. याबरोबरच पावसाळ्यात खूप सारे उपवास असतात, त्याच्यामुळे साबुदाण्याची खिचडी, बटाट्याचे वेफर्स, बटाट्याचा शिरा असे खूप सारे उपवासाचे पदार्थ आपले खाल्ले जातात. पण याच्यामुळे काय होतं, पावसाळ्यात ऑलरेडी भूक कमी झालेली असते, आपली पचनशक्ती थोडीशी मंदावलेली असते आणि आपण काहीतरी चमचमीत खाल्लं, थोडंसं पचायला जड असं खाल्लं किंवा उपवासाचे पदार्थ सलग रोज रोज किंवा खूप जास्त प्रमाणात खाल्ले तर पचनशक्ती अजून मंदावते. मग पोटाचे त्रास सुरू होतात, खाल्लेलं पचत नाही, भूक व्यवस्थित लागत नाही, पोट नीट साफ होत नाही, अस्वस्थ अस्वस्थ वाटतं. हे सगळं अवॉइड करण्यासाठी काय करायचं याच्या 5 टिप्स मी आत्ता शेअर करणार आहे. जर तुमचं काही जड खाण्यात आलं, म्हणजे वडा असेल किंवा साबुदाण्याची खिचडी असेल किंवा असं काहीही जे पचायला जड आहे असं खाण्यात आलं, नंतर पोट जड वाटतंय, फारशी भूक लागत नाही असं जर वाटत असेल तर त्याच्या पुढचं मील तुम्ही स्किप करा. म्हणजे दुपारच्या जेवणाच्या वेळी किंवा जेवण झाल्यानंतर जर तुमचं काही जड खाण्यात आलं असेल तर त्या दिवशी रात्रीचं जेवण हे स्किप करायचं, रात्री चक्क लंघन करायचं. तरी पण थोडीशी भूक लागू शकते. जर अशी भूक लागली तर साळीच्या लाह्या खायच्या किंवा हिरव्या मुगाचं कढण घ्यायचं. हे कढण कसं करायचं त्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे, ती नक्की बघा. याच्यामुळे आपल्या पचनशक्तीवर फार सलग भार न पडता तिला थोडासा स्कोप मिळतो आणि पुढे सलग अजीर्ण होत जाणं, पचनशक्ती अजून मंदावणं या गोष्टी टळतात. दुसरी टीप, पावसाळ्यामध्ये सकाळ संध्याकाळ कडकडीत गरम पाणी प्यायचं. एक ग्लासभर पाणी कडकडीत गरम करायचं आणि आपण चहा किंवा कॉफी जसं फुंकून पितो तसं ते पाणी प्यायचं. त्याच्यामुळे आपले पचनशक्ती मेंटेन राहायला मदत होते. या दिवसांमध्ये तुम्ही घरी जेही काही बनवाल त्यामध्ये जिरे, धणे, ओवा, बडीशोप, सुंठ किंवा आलं, लसूण यांचा वापर व्यवस्थित प्रमाणात करायचा. या सगळ्या पदार्थांनी आपण जे काय खातो आहे ते व्यवस्थित पचायला मदत होते. एखाद्या वेळी खाल्लेलं पचलं नाहीये किंवा पोट जड राहिलंय असं जर वाटत असेल तर जेवणानंतर तुम्ही 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीशोप असं मिश्रण चावून चावून खाऊ शकता. त्याच्यामुळे पचनाला मदत होते.
जर कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असेल, म्हणजे पोट साफ होत नाहीये, शौचाला रेग्युलरली होत नाहीये, पोट फुगल्यासारखं वाटतं, गॅसेस झाल्यासारखे वाटतात, अस्वस्थ वाटतं, असं जर होत असेल तर पोटाला ऑइल massage नक्की करावा. तुमच्या घरी जे ऑइल असेल ते घेतलं तरी पण चालेल. ते थोडंसं कोमट करायचं आणि पोटाला क्लॉकवाईज डिरेक्शनने म्हणजे गोल आकारामध्ये massage करायचा. त्याने कॉन्स्टिपेशनच्या तक्रारी खूप कमी होतात. पावसाळ्याच्या दिवसात श्रावणामध्ये जर तुम्ही उपवास करत असाल तर शक्यतो त्यावेळी मिळणारी फळं ही प्रिफर करा. साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा, बटाट्याचे काही पदार्थ असे खाण्यापेक्षा ताजी फळं खाल्ली तर त्याने आपल्या पचनशक्तीला अपाय नक्की होत नाही. शेवटचं आणि महत्त्वाचं, या दिवसात जे आपल्याला चमचमीत पदार्थ खावेसे वाटतात त्यातले मॅक्सिमम पदार्थ आपण घरी बनवून खाऊ शकतो. त्याच्यामुळे घरी बनवून खाल्लेले कधीही चांगले. ते बनवताना त्याच्यात बेसन किंवा हरभरा पीठ वापरण्याच्या ऐवजी हिरव्या मुगाचं किंवा मुगाच्या डाळीचं पीठ जर वापरलं तर त्याने पचनशक्तीला, खाल्लेलं पचायला अजिबातच त्रास नाही होत आणि आपला पावसाळा हा छान आरोग्यदायी पद्धतीने आपल्याला एन्जॉय करता येतो. धन्यवाद.